दीड ते दोन महिन्याच्या कालावधीनंतर गुरुवारी शाळेच्या घंटा वाजल्या आहेत. शाळेचा आजचा पहिलाच दिवस असल्याने विद्यार्थ्यांमध्ये उत्साह, आनंद दिसत होता. शाळेत येताना नवा गणवेश, नवे दप्तर, नवे शूज परिधान केले होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वर्षाचा शाळेचा पहिलाच दिवस नवागतांच्या स्वागताने आणि विविध शैक्षणिक उपक्रमाने पार पडला. यावेळी लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. प्राथमिक शाळा कवठे कमळेश्वर शाळेत नवागतांचे स्वागत करण्यात आले. पहिलीच्या नवीन विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचे स्वागत पुष्प, खाऊ आणि फुगे देऊन करण्यात आले. वाजत गाजत विद्यार्थी, पालक, नागरिक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व शिक्षक यांनी गावातून नवीन विद्यार्थ्यांची ट्रॅक्टरवर दिंडी काढण्यात आली. या यावेळी कवठे कमळेश्वरच्या सरपंच वालुभाई वराडे व माजी सरपंच नवनाथ जोंधळे, सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे यांच्या हस्ते पाठ्यपुस्तक आणि गणवेश वाटप करण्यात आले. या प्रसंगी सरपंच वालुबाई बोलताना म्हणाल्या की पूर्वी मुलांना शाळेत दाखल करताना मुलांची रडा रडारड असायची, परंतु या अनोख्या पद्धतीने शाळा प्रवेश झाल्याने मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. असेच वातावरण वर्षभर राहील याची खात्री वाटते. जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन मुलं मोठे मोठे अधिकारी झालेले आहेत. पालकांनी इंग्लिश मीडियममध्ये न घालता जिल्हा परिषद शाळेतच मुलांचा प्रवेश घ्यावा.
आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक Kadla sir, Khatode madam, Godge sir, Londhe sir, अजून कोण? सोनवणे सर, शेलार सर या सर्वांचे मी आभार मानतो आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने, कारण यांनी आज या ठिकाणी अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम शाळेचा पहिल्या दिवसाचा केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तसेच शाळेतील मुलांना साई संस्थेच्या वतीने वह्या पुस्तकं देण्यात आले, त्याबद्दल त्या संस्थेचे आभार मानतो. आणि या मुलांचं भवितव्य घडवण्याचं काम या ठिकाणी आज शिक्षकांनी मोठ्या आनंदात केलं आणि त्यांना प्रेरणा भेटेल असं नियोजन केलं, त्याबद्दल मी शाळेचे आभार मानतो.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या दिवशी आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवठे कमलेश्वर या ठिकाणी नवागतांचे स्वागत करण्यासाठी आम्ही विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. त्यासाठी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे पावलांचे ठसे असतील, त्यांना टोप्या, पुस्तकं, फुलं, फुगे, त्याचप्रमाणे गणवेश आणि पहिल्या दिवशी पुस्तक पुस्तकांचं वाटप केलं, गणवेश वाटप केले. त्यासाठी आमच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच मॅडम ह्या देखील अगदी आनंदाने आमच्या या उपक्रमामध्ये सहभागी झाल्या. त्याचप्रमाणे नवनाथ भाऊ जोंधळे हे तर नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करतात आणि आमच्या कौतुकाची छाप आमच्या पाठीवर नेहमीच देत असतात. ते सुद्धा आवर्जून या आमच्या उपक्रमामध्ये सहभागी झाले. प्रवेश दिंडीमध्ये सुद्धा आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कडलक सर यांनी अतिशय आगळा वेगळा उपक्रम आपल्याला यावर्षी करायचा आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला कालपासून तयारीला लावलं आणि अशा रीतीनं पहिलीचा उपक्रम, पहिलीचं स्वा नवागतांचं स्वागत आम्ही अगदी धूमधडाक्यात वाजत गाजत केलं. त्यासाठी आम्हाला ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य, त्याचप्रमाणे आमचे शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष खऱ्या अर्थाने अगदी काल परवापासून त्यांनी खूप म्हणजे आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि त्यांनी स्वतः ट्रॅक्टर आणून मुलांना तो ट्रॅक्टर सजवून त्यामधून त्यांनी पूर्ण गावामध्ये प्रभात फेरी काढली. त्यासाठी अध्यक्षांचे सुद्धा मी आमच्या शाळेच्या वतीने खूप खूप आभार आभार व्यक्त करते. आणि आम्ही यापुढेही विद्यार्थ्यांना, आज तर पहिला दिवस अगदी उत्साहात झाला, परंतु यापुढेही आम्ही सर्व शिक्षक, आमचा सर्व स्टाफ मुलांच्या भवितव्यासाठी नक्कीच खूप चांगले काम करू आणि आमच्या सगळ्या स्टाफच्या वतीनं मी सर्वांना ग्वाही देते की यापुढेही जे शैक्षणिक उपक्रम असतील किंवा विद्यार्थ्यांचे जे गुणवत्ता असेल ते वाढवण्याच्या दृष्टीने आम्ही खूप चांगल्या प्रकारे.
प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल राहुल जगताप. मी राष्ट्रीय स्थायी विकास संस्थेमार्फत काम करते आणि गेले दोन वर्षापासून मी येथे कार्यरत आहे. आमच्या संस्थेमार्फत काम असं आहे, किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन करणे, सॅनिटरी पॅडची स्वच्छता, त्याचबरोबर सॅनिटरी वाप पॅडचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे त्याचा आम्ही दर महिन्याला त्यांना माहिती देत असतो. त्याचप्रमाणे आज आम्ही पहिलीच्या मुलांचे गुलाबपुष्प देऊन टोपी, चिठ्ठी आणि पहिलीच्या दोन गरीब गरजू मुलींना दप्तर देण्यात येणार आहे. तसेच आम्ही इतरही वीस गावांमार्फत आमच्या राष्ट्रीय स्थायी विकास संस्था काम करत असते. फक्त मुलींसाठीच नव्हे तर मुलांसाठी आम्ही काम करत असतो. तसेच गावातील बचत गटांचेही काम आम्ही बघत असतो की महिलांचे सक्षमीकरण कशा पद्धतीने झाले पाहिजे हा आमचा संस्थेचा उद्देश आहे. आणि त्याचबरोबर मुली का शिक्षणाच्या माध्यमातून कशा पुढे जातील आणि स्वतःचे करिअर कसे घडवणार आहेत याच्याकडे आमचं संपूर्ण लक्ष केंद्रित आहे. आम्हाला सर्व शिक्षकांनी खूप मदत करत आले आणि यापुढे आम्हाला सहकार्य असावे अशी मी आमच्या राष्ट्रीय स्थायी विकास संस्थेमार्फत मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.